जालन्यातील शेतकरी चरण मुराढे हे 10 वर्षापासून मिरचीचं पीक घेतात. यंदा 3 एकर क्षेत्रावर त्यांनी मिरची पिकासाठी नेचर केअर फर्टिलायझर्सचे green harvest special, Prithvi rich aura, Prithvi rich 34 आणि पृथ्वी रिच 24 या उत्पादनाचा वापर केला.
उबळणे याचं झाड चांगलं झालं. त्याच्यानंतर आणि 7-8-10 दिवसानं मी एक पृथ्वीरीच 24 इतक्या कमी दिवसामध्ये समजा हा प्लॉट आमचा पहिल्यांदाच हे झाला डेव्हलप की समजा मिरचीमध्ये मर रोग, उबळणे याचं झाड डेव्हलप चांगलं झालं.
यामुळे यंदा पिकात कोणत्याही प्रकारची मर किंवा रोग किडींचा प्रादुर्भाव झाला नाही. खर्चात भरपूर बचत झाली आणि उत्पादनातही वाढ झाली आहे. मागील 10 वर्षात कधीच अशा प्रकारे मिरची आली नसल्याचं शेतकरी चरण मुराढे यांनी नमूद केलं.
त्यानंतर आणि 7-8-10 दिवसानं मी एक पृथ्वीरीच 24 24 24 वापर
ग्रीन हार्वेस्ट स्पेशल हे भाजीपाला आणि फळ पिकांमध्ये उत्तम परिणाम देणारं सेंद्रिय खत आहे.
पृथ्वीरीच 24 24 24 वापरलं होतं, त्याचे बी रिझल्ट मला एकदम छान भेटले. आणि त्याच्यानंतर मग आमचे मार्गदर्शक ऋषिकेश साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा प्लॉट हे केलेला आहे आणि आज 2 महिने या प्लॉटला झाले. हा कमी दिवसामध्ये इतका प्लॉट हा डेव्हलप झाला आणि एक 7-8-10 वर्षापासून आम्ही मिरची लावतोय. इतक्या कमी दिवसामध्ये समजा हा प्लॉट आमचा पहिल्यांदाच हे झाला डेव्हलप आणि खर्चाची बी खूप बचत झाली, कारण की आम्ही दरवर्षी नुसते खर्चामध्ये जायचो, असे झाड बनायचे आणि त्यामध्ये व्हायरस वगैरे हे भरपूर यायचं. यावेळेस तर आम्हाला समजा व्हायरसचे एक पण नाही झाड नाही समजा याच्यामध्ये नाहीच्या बरोबरीमध्ये कमी खर्चामध्ये हा प्लॉट एवढा डेव्हलप झाला.